सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारी फ्लावरची भाजी कशी करायची ते पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
सकाळच्या घाईमध्ये काहीतरी झटपट करायचं आहे ना, मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. पहा, न खाणारे सुद्धा मागून मागून खातील. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली आणि जिरं घातलं. जिरं मोहरी छान अशी तडतडून दिली. मग कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्तासुद्धा छान फ्राय झाला की त्यामध्ये ठेचलेला बारीक कट केलेला लसूण घालायचा आणि त्यानंतरनं एक मोठा कांदा छान असा बारीक कट करून घेतला होता तो घालायचा. कांदा छान बारीकच कट करा बरं का. आपल्याला हा कांदा तेलावरती मस्त परतवून घ्यायचा आहे. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतायचा आहे, म्हणजे दाताखाली टचटच करणार नाही. मीडियम फ्लेमवर मी हा कांदा परतवून घेते. पहा, कांदा आवर्जून घाला, त्यामुळे काय होतं, फ्लावर नुसतं असं खाताना फक्त फ्लावर फ्लावर लागत नाही, त्यामध्ये छान एक मसालासुद्धा ॲड होतो, त्यामुळे ही भाजी खायला खरंच खूपच छान लागते. आता मी इथे कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा घालून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो आपण एकत्रित मस्त मऊ करून घेऊया. कांदा टोमॅटो छान असा परतवून द्यायचा आहे पहा तेलावरती. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, म्हणजे लवकर टोमॅटो मऊ व्हायला मदत होईल. फ्लावरची भाजी जर तुम्ही एकदा या पद्धतीने केलीत ना तर खात्रीने सांगते सगळ्यांना खूप जास्त आवडेल. एक मसालेदार अशी भाजी असते ना, त्या पद्धतीची मी आज तुमच्यासोबत ही भाजी शेअर करते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे आपला कांदा टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी हळद घातलेली आहे थोडीशी, सोबतच धना पावडर घालून घेतली आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे यामध्ये. सोबत रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडरचा सुद्धा मी इथे वापर केलेला आहे. त्यानंतरनं गरम मसाला घाला किंवा मग पावभाजी मसाला घातला तरी ही भाजी खूप छान होते. तुम्ही पावभाजी मसाला, किचन किंग मसाला किंवा गरम मसाला तिघांपैकी कोणताही एक मसाला इथे वापरू शकता. आता हे मसाले काही सेकंद तेलावरती परतवून घ्यायचे, म्हणजे मग त्याची जी टेस्ट असते ती छान येईल. आता इथे आपल्याला फ्लावर घालून घ्यायचं आहे. तर बघा, फ्लावर मी असा मीडियम आकारामध्ये कट करून घेतला आहे, खूप लहानही नाही आणि खूप मोठाही नाही. फ्लावर कट केल्यानंतरनं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतरनं फ्लावर मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेला. असं केल्यामुळे काय होतं, फ्लावरवर जर किटाणू असतील तर ते निघून जातात, मरून जातात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही फ्लावर उकळून घेत असाल तर त्यातले जीवनसत्व निघून जातात. त्यामुळे शक्यतो फ्लावर धुवून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचा आणि त्यानंतरनं भाजीत घालायचा. पहा, चवीनुसार मी इथे मीठ घालून घेतलं आणि ही सर्व भाजी छान अशी एकजीव करून घेतली आहे.
अशा पद्धतीने अगदी झटपट होते भाजी आणि फ्लावर शक्यतो असा थोडा लहान चिरा म्हणजे कसं पटकनी शिजला जातो आणि मग सकाळचा आपला वेळही वाचतो. आता पहा अगदी दोन तीन चमचे पाणी इथे मी ॲड केलेले आहे. आपले पोहे खायचे चमचे असतात ना, त्याने दोन तीन चमचे पाणी इथे मी ॲड केलेत आणि यावरती झाकण ठेवूया. इथे मी ग्लॅ गॅस अगदीच बारीक नाही ठेवला आहे, थोडा मीडियम ठेवलेला आहे, म्हणजे मग भाजी लवकर शिजेल आणि छान होईल. तर पहा इथे मी आता दोन तीन मिनटानंतरनं झाकण काढलेलं आहे. भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. मध्ये एकदा झाकण काढून मी भाजी हलवून घेतली होती. आपल्याला मध्ये एकदा झाकण काढून भाजी हलवून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार मिनिटात ही भाजी तयार होते. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि पहा आता भाजी मिक्स करून घेऊया. अतिशय सोपी आहे करायला आणि दिसते सुद्धा किती छान, पहा चमचमीत अगदी खूप छान होते. एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर ना मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.